आज शेतामध्ये आले, कांदा लावते. एवढ्या मैत्रिणी बोलून घेतल्यात कांदा लावायला. आजच्या दिवस चला म्हणलं मला मदत करायला.
बोला नाही ना पण तू.
होतं त्याच्यात ती. हेडेव होतोय, हेडेव तयार.
असं नाही.
त्यात पुन्हा तिकडे टाकलं बघणार.
बोला ना.
कोणत्या गावाला लागला टिपकायला?
हो, इकडं लांब आहे. कुठं आपल्याकडे आभाळ दिसेना. शाळा सुटली असेल, नाही का? शाळा सुटली असेल लेकरांची.
दिवसभर कांदा लावलाय. आता मैत्रिणी घरी गेल्या, आता मी जाणार आहे घरी. कांदा झाला लावायचा आता. आता असेच चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पाठवी जाईन. कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कसे वाटतेत. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे करून दाबून मोबाईल हे करीजा, पाठवीजा पुढं.